नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आमचे मित्र आणि त्यांचे मित्र आपल्या भेटीला आलेले आहेत, तर त्यांचा पण रिक्षाचा व्हिडिओ पुढचा येणार आहे. आता सध्या यांचा व्हिडिओ काढू. तर सर, तुमचं नाव काय?
कृष्ण शिंदे,
कुठले तुम्ही प्रॉपर?
बीड.
बीड. थोडं मोठ्याने बोला.
हां,
अं, ओला उबेरला यायच्या आधी तुम्ही काय करत होते किंवा आधी काम कोणतं करत होते?
ओला उबेरला यायच्या आधी कंपनीत होतो एका.
म्हणजे I T कंपनीत का?
नाही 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 I टीवाले कधी ओला उबेरवर येत नाहीत.
हां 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 मग कोणत्या कंपनीत?
कंस्ट्रक्शन लाईन होती, त्या कंपनीत कामाला होतो.
अच्छा.
हां,
अं, किती दिवसापासून गाडी चालवत आहे?
गाडीला झाले सात आठ महिने झाले गाडी चालवतो.
सात आठ महिने. म्हणजे सेकंड हँड गाडी नवीन?
सेकंड हँड गाडी घेतलेली.
सरांकडे सेकंड हँड डिझायर गाडी आहे. अं, कितीला बसली होती?
साडेचार लाख.
कधीची गाडी?
एकोणीस.
थोडी महाग बसली असं नाही वाटत का तुम्हाला?
बसली थोडी महागच, अनुभव नव्हता.
अशा कोणत्या चुक्या आहेत का तुमच्या की ज्या तुम्हाला म्हणजे अं, गाडी घेण्याच्या बाबतीत नवीन गाडी घेतली पाहिजे का जुनी गाडी घेतली पाहिजे? आता तुम्हाला दोन हजार एकोणीसची गाडी अं, साडेचार लाखाला बसली, तर अं, आता काय त्याचा म्हणजे असं काय अं, तुम्ही म्हणले होते काम पण केलं मी गाडीचं, तर अं, ते असं कसं अं, म्हणजे काय झालं होतं ते सांगू शकताय का?
गाडी घेताना गाडीच्या धंद्यातलं किंवा गाडीबद्दल मला काही माहिती नव्हतं. म्हणजे मी अशा टायमाला गाडी घेतली होती की ज्या टायमाला मला गाडी चालवता येत नव्हती, पण तरी पण मी या धंद्यात यायचं ठरवलं होतं.
हां. हम्म.
म्हणजे गाडी घेताना गाडी तर घेतली, अनुभव नव्हता काहीच, आणि म्हणजे गाडीच्या इंजिनबद्दल काहीच माहिती नव्हती.
हम्म.
पण माझ्या एका मित्रा मित्र होता, त्याच्या सल्ल्यानुसार गाडी घेतली होती मी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तो ऑलरेडी गाडी चालवत होता.
हम्म.
पण झालं असं की गाडीचं इंजिन काम निघलं, त्यामध्ये बरेचसे पैसे गेले. म्हणजे एक एक सांगायचं झालं म्हणजे गाडी घेताना शक्यतो सेकंड हँड गाडी घेऊच नका. आणि जर घ्यायची जरी ठरली तर एक स्वतःचा म्हणजे विश्वासातला एखादा माणूस किंवा गॅरेजवाल्याला घेऊन जा, गाडी चेक करा, नंतरच गाडी घ्या. म्हणजे माझ्यासोबत जे झालं ते शक्यतो तुमच्यासोबत होऊ नये.
हा हा
आणि शक्यतो जर तुम्हाला टॅक्सी लाईनचा धंदा करायचा असेल तर नवीनच गाडी शक्यतो घ्या, कारण सेकंड गाड्यांचं कसं असतं, तीन चार वर्ष चालणार असते गाडी, त्यामुळं शक्यतो सेकंड हँड गाडी घ्यायचीच नाही.
हम्म. किती पैसे गेले इंजिन काम करायला?
इंजिन काम करायला त्या टायमाला मला गेले ते सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये इंजिन काम करायला गेले आणि साडेचार लाखाची गाडी दोन हजार एकोणीसची, तर अं, म्हणजे जवळजवळ पाच लाखाच्या वरती गाडी गेली. तर ही गाडी कोणत्याच अँगलने परवडत नाही. सेकंड हँड गाडी घेताना मित्रांनो, जर तुम्हाला खरंच माहित नसेल तर सेकंड हँड गाडी घेताना फार काळजीपूर्वक घ्या, का तर आपण मेहनतीने पैसे कमवलेले असते तर ते असेच का तर अं, मी तर पहिले घ्या गोष्ट सांगत असतो की नवीन गाडी घेणं बी काही सोपं नाही, पण सेकंड हँड गाडी आवाक्यातली वाटत असते. पण अं, ज्यावेळेस आपण एजंट एजंट कडून घेतलेले मालकाकडून, मग तुम्हाला आधी कळलं नाही का हे इंजिन काम निघन काय असं काय?
नाही, मला घेतलं. नाही, तसं ते गॅरेजवाल्याला मी दाखवली होती, पण त्यांनी काही सांगितलंच नाही असं की निघल म्हणून. पण गाडी घेतल्याच्या नंतर बऱ्याच दिवसांनी निघलो होतो समजा.
किती किलोमीटर झाले?
अं, किलोमीटर तेव्हा शक्य मी स्वतः गाडी चालित नव्हतो, तेव्हा भावाकडे होती गाडी.
हम्म. बरोबर, चांगलं. या सगळ्या गोष्टीची काळजी घ्या. शक्यतो एजंट कडून गाड्या घेतल्या होती काय करतात, पुढचा बंपर बदलतेत, मागचा बंपर बदलतेत आणि दरवाजा डेंटिंग पेंटिंग करतात आणि झाली नवीन गाडी. आणि नवीन माणसाला, ज्या माणसाला गाडीतलं काय माहित नसतं त्याला तेच वाटतं की गाडी मागून पुढे चमकली का असं वाटतं नवीच गाडी आहे. पण ते मेन गोष्ट इंजिन मध्ये इंजिन मध्ये सस्पेन्शन, स्टेअरिंग, गिअर. आता मला इतका अनुभव आला डिझायर गाडीचा की मला गाडी बदलली चालवलं की लगेच लक्षात येतं की हिचा मीटर बॅक केलेला आहे हिला, म्हणजे अनुभवावरून येतं लक्षात. आता मला बी एवढा एक्सपर्ट नाही, पण आता बऱ्याच मित्रांच्या गाड्या चालवल्या आहेत की गाड्या गाड्या दोन गाड्यामध्ये फरक लगेच जाणवतो की बुवा कोणती गाडी चांगली चालती, कोणती गाडी भंगार चालती. तर आता तुम्ही ओला चालवताय का उबर चालवताय का रॅपिडो चालवताय?
तसं काही नक्की नसतं, ज्याच्यावर चांगला धंदा येईल ते चालत असतो. शक्यतो जास्त उबरच चालतं का इंटरसिटीला. जर इथं करायचं असेल तर रॅपिडो, किंवा जर अं, ते ट्रॅफिकचा टाइम असेल संध्याकाळचा, त्या टायमाला उबर बी चांगलं रेट देतं.
रिझर्वेशन किंग
म्हणजे आपलं काही नक्की ठरलेलं नसतं कोणतं चालवायचं, ज्याच्यावर चांगली ट्रिप पडेल ते घेऊन जायचं.
जे चांगलं देईन तसं. इंटरसिटी आला तर
इंटरसिटी आलं तर ऑलवेज उबेरच.
इंटरसिटीचा कसा अनुभव आहे बरं तुम्हाला? रिटर्न ट्रिप पडतात नाही पडतात काय कसं काय?
इंटरसिटीचा चांगला दांडगा अनुभव आलाय आता.
<laughs> कसं काय?
<laughs> म्हणजे रात्रीच काय झालं, म्हणजे रात्री एक प्रीमियरचं एक घेऊन गेलो होतो, प्रीमियरची एक बुकिंग होती, अठ्ठावीसशे रुपये फेअर दाखवला होता.
हम्म. हम्म.
अं, म्हणजे दोन पिकअप आणि चार ड्रॉप होते, ठाण्यातले दोन होते आणि रिटर्नचे इथं ड्रॉप दोन होते.
हम्म. हम्म.
पण ती मी फर्स्ट टाइम गेलो होतो तशी बुकिंग घेऊन, नाहीतर रेग्युलर ज्या इंटरसिटी बुकिंग घेऊन जातो मी त्यामध्ये कधीच अडचण येत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे मी इतके दिवस गेलो इंटरसिटीला, जास्त करून समजा एक दोन तास, तीन तास, चार तास समजा इतक्याच्या वर जात नाही कधी मला रिटर्न ट्रिप पडायला.
हम्म.
शक्यतो बऱ्याच वेळेस असंच होतंय की तिथं गेल्या गेल्या लगेच इंटरसिटी रिटर्न बी पडते.
हम्म.
पण कालचा बेकार अनुभव आला जरा. काल येताना उशीर झाला एकतर, म्हणजे काल तिथं गेलो मी, प्रीमियर बिझनेस प्रीमियरची ट्रिप होती ती, शक्यतो तुम्हाला दाखवीन बी मी ती ट्रिप.
हम्म. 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 हम्म.
ते अठ्ठावीसशे रुपये फेअर होता. तिथे गेल्याच्या नंतर काय झालं की डिस्प्लेवर एक नोटिफिकेशन आलं की दहा मिनिटात ही ट्रिप संपणार आहे म्हणून. म्हणजे दोन पिकअप आणि दोन ड्रॉप झाले होते, दोन ड्रॉप राहिले होते,
म्हणजे विषय असं झालता की ही राऊंड ट्रिप होती पुणे टू मुंबई आणि Mumbai to Pune round trip होती. दोन पिकअप पुण्यामध्ये करायचे होते आणि दोन ड्रॉप
ठाण्यामध्ये होते.
ठाण्यामध्ये असं होतं.
हम्म.
तर ठाण्यामध्ये गेले आणि ती राऊंड ट्रिप संपूस तर म्हणजे रिटर्न पुण्याची ट्रिप होती ती, पण पण काय
टायमिंग संपला असेल तिचा.
पण नंतर ते टाइम संपल्यामुळं काय झालं ते काय माहीत नाही. त्यात O T P B end करण्यासाठी, इंटरसिटीला ओ टी पी एंड करण्यासाठी येतो, त्यात ओ टी पी वगैरे काही नाही आलं, डायरेक्ट नोटिफिकेशन आलं आणि ट्रिप एंड झाली.
हां हां हम्म, हम्म, हम्म,
पैसे ऑनलाईन होते, टोल सकट होते, म्हणजे आम्हाला सत्तावीसशे रुपये ट्रिपचे भेटले एकशे सत्तर किलोमीटरचे, आणि तीनशे वीस टोल बी त्यामध्येच भेटला, म्हणजे तीन हजार वॉलेटला जमा झाले.
हम्म, हम्म. असं ना? हम्म, हम्म,
आणि नंतर कस्टमरनी फोन केला या म्हणून, गेलो तिथं, पण ते रिटर्न बुकिंग टाकत होते, पण मला डिस मला ती बुकिंगच आहे ना दुसऱ्याला चालली.
हम्म, हम्म,
मग ते कस्टमर त्या दुसऱ्यासोबत निघून आले आणि तिथून पुढं तीन चार तास मी थांबलो होतो तिथं, पण ट्रिप नाही भेटली, मग रिटर्न आलो एम टी.
हम्म. आता कालचा विषय द्या सोडून, पण इथून मग किती वेळा रिटर्न आले तर मुंबईवरून असं ट्रिप नाही पडली म्हणून?
हां, नाही तसं एम टी तर कधीच नाही आलो, म्हणजे लोणावळ्यापर्यंत तरी ट्रिप घेऊन आलेलोच आहे.
हम्म.
एम टी पुण्यापर्यंत एम टी कधीच नाही आलो.
असं आहे ना. हा, सहा महिने झाले सर गाडी चालवते. हा, असं नका समजू.
I D जमत I D चांगला तयार केले त्यांनी.
<laughs> हा, आयडी तयार आहे चांगला, पण हायेस्ट मुंबईमध्ये वेट किती केलाय?
हायेस्ट चार पाच तास.
चार पाच तास.
हां,
बरोबर. कट.
म्हणजे शक्यतो एखाद्या वेळेस नाईटला जर गेलो तर शक्यतो नाईटचा प्रवास टाळतो मी.
हम्म, हम्म,
म्हणजे संध्याकाळी आठ नऊ वाजता जर ड्रॉप झाला, तिथून पुढे एक दोन तासात ट्रिप पडली तर ठीक, नाही तर मग I D बंद करून टाकायचं, सकाळी मग चालू करायचं असं.
हम्म. सकाळ उघडाय. बरोबर बरोबर. डिझायर गाडी कशी आहे बरं, आ, म्हणजे लॉंग जर्नीसाठी किंवा हायेस्ट तुमची लॉंग जर्नी कोणती होती?
हायेस्ट म्हणजे वन वे रूट मी जास्त लांब नाही केला, पण मी एक वेळेस असं केलं होतं खारघरला संध्याकाळी, म्हणजे इथून सहा वाजता ट्रिप पडली होती मला खारघरला, मी आठ वाजता पोहोचलो होतो, आठ नऊ वाजता, आठ साडेआठ वाजता पुणे टू खारघर.
हम्म. हम्म, म्हणजे पुणे टू खारघर. हम्म,
क तिथं गेल्याच्या नंतर मग संध्याकाळी ट्रिप नाही पडली, मग सकाळ सकाळी ट्रिप पडली, सकाळी चारला ट्रिप पडली, सहा वाजता इथं आलो.
हम्म,
कारण खारघर आणि पिंपरी चिंचवड जवळजवळ, म्हणजे जवळ म्हणजे कसं की ट्रॅफिकमध्ये जायची विषय येत नाही.
हम्म, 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 हम्म,
तर तिथून लवकर एक्सप्रेस वे आणि इथं एक्सप्रेस वे संपला की लगेच पिंपरी चिंचवड लागते, त्यामुळं इथं आलो, इथून पुन्हा डबल इथं आलो की लगेच रिटर्नची पडली, रिटर्न पनवेल पडली, पनवेलला गेलो, पनवेलहून तिथं गेलो सी एन जी भरला की लगेच डबल <clears throat> मला पिंपरी चिंचवडच पडली.
हम्म, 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 हम्म. म्हणजे एका दिवसात दोन.
तिथं एका दिवसामध्ये दोन ट्रिप आहे, म्हणजे अडीच ट्रिप समजा.
दोनदा रिटर्न.
हम्म, म्हणजे जाऊन आले, परत जाऊन आले आणि परत गेले.
हां, नाही नाही, आलो परत गेलो आणि आलो, परत गेलो आणि आलो, असं झालं.
हम्म, हम्म. हा हा, अडीच ट्रिप मुंबई पुणे. म्हणजे बऱ्यापैकी गाडी चालवली. कशी वाटते गाडी चालवायला?
म्हणजे एक पाच
काय असं वा- वाटतं का बोलाय खतरनाक नियोजन आहे?
नाही, गाडी चालवण्यासाठी असं काही कम्फर्टेबल गाडी, गाडीचा काही विषय नाही समजा.
ओके ओके ओके.
आणि काम केल्यापासून गाडी एकदम स्मूथ चालते, गाडीचा काहीच विषय नाही चालवण्यासाठी किंवा कसं.
आणि आणि असे काही निगेटिव्ह अनुभव आहेत का की कस्टमर भांडायला लागला, कुठं काय झालं, पळून गेला?
नाही, तसा बॅड अनुभव तर काय कस्टमर सोबत आला नाही.
हम्म.
आला नाही म्हणजे तेच कधी कधी इंटरसिटी ट्रिपमध्ये टोलच्या पैशावरून कधी कधी होतं, म्हणजे ते टोल इन्क्लूड नसतो उबेरमध्ये, तर त्याला ते प्रत्येक गोष्ट समजून सांगावं लागते की ॲप खोलून दाखवा सर तुम्ही अशी बुकिंग केली.
हम्म. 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 हम्म.
एक म्हणजे जर कस्टमरनी पहिल्यांदाच बुकिंग केली असेल त्याला काही माहिती नसेल तरच ते होतं.
हम्म.
शक्यतो रिझर्वेशन वगैरे जास्त तर रिझर्वेशनच येतात मला, आणि रिझर्वेशन करणारे लोक पहिल्यांदा जाणारे नसतात.
हम्म. हम्म. हम्म.
शक्यतो जास्त वेळेस I T कंपनीवाले किंवा ज्यांना कंपनीकडून बिल पेड होणार असते ती कस्टमर असतात, त्यामुळे त्यांना काय जास्त त्यांना काय घेणं देणं नसतंय.
हम्म.
टोलचा फक्त त्यांना एक हे द्यावं लागतं, फोटो द्यावा लागतो, स्क्रीनशॉट द्यावा लागतोय, त्यात काय प्रॉब्लेम येत नाही.
हम्म.
कधी कधी येतो, तेच त्याला समजून सांगावं लागतं एवढंच. एवढा बॅड कस्टमर नाही भेटला की फार गाडीतून खाली उतरायची येळ येईल.
नाही नाही, मी उतरवले खाली.
नाही, एवढा बॅड कस्टमर नाही आपल्या आयुष्यात अजून भेटला.
बरं बरं. आणि अं, आता काय सांगायचं होतं अजून काहीतरी विचारायचं.
आठवा तुम्ही, मी केळ खातो तोपर्यंत.
का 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 काय विचारायचं? हा, अं, मुंबईला जाताना असं कधी डायरेक्ट ट्रिप वाजली का तुम्हाला लोकलला चालवता चालवता, म्हणजे असं लोकल मारताय तुम्ही आणि मुंबईची ट्रिप वाजली, असं झालं कधी?
हा होतं, शक्यतो माझं नियोजन जास्त करून इंटरसिटीचंच असतं, त्यामुळं काय असतंय बऱ्याच मी व्हिडिओ बी बघतो बऱ्याच लोकांचे, म्हणजे ड्रायव्हरचे ओला उबेर करणारे त्यांचे, की काय होतं की त्यांचं बऱ्याच वेळेस सांगणं एकच रडणं असतंय की कस्टमर सी एन जी भरण्यासाठी थांबत नाही वा.
हम्म. हम्म. हा, मा माझ्याच बघितले तर. हा हा, तेच रे.
तुमचं एकट्याचं नाही, बऱ्याच जणांचे मी व्हिडिओ बघतोय की त्यांचं एकच म्हणणं असते कस्टमर थांबतच नाही, आणि आम्ही फूड मॉलला तुमच्यासाठी एक एक तास थांबतो किंवा अर्धा तास थांबतो, तुम्ही म्हणता ना तिथं गाडी उभा करतो.
हा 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 हा
पण ते विषय कसा आहे की जास्त करून रिझर्वेशन असल्यामुळं आपण आपली पूर्ण तयारी असते.
हा हा. हम्म.
शक्यतो कधी कधी असं बी होतं की डायरेक्ट ऑन डिस्प्लेवर ट्रिप येते.
हम्म.
मी ट्रिप अशाच वेळेस ॲक्सेप्ट करतो ज्यावेळेस आपली गाडी तिथं जाऊ शकते. एखाद्या वेळेस असं इमर्जन्सीमध्ये असं होतं, शक्यतो मी काय करतो की आपण सकाळी जरी समजा काम केलं पुण्यामध्ये तर अर्धी टाकी होऊस तरच काम करायचं.
हम्म. हम्म.
अर्धी टाकी झाली की जवळपास जिथं ट्रिप सोडून तिथं जर सी एन जी असेल तर भरून घ्यायचा, जर जायचं असेल मुंबईला तर, नसेल जायचं तर इथं सगळं सी एन जी संपूस तर बी काम होतं समजा.
तसं नाही होत, पण समजा अर्ध्याच्या खाली टाकी आली, आपल्याला आली मुंबईची ट्रिप, मग त्यावेळेस घेता का नाही मग ट्रिप?
हा, ज्यावेळेस नवीन होतो तेव्हा घेत होतो.
त्यावेळेस असं कधी प्रॉब्लेम नाही झाला का गाडीत सीएनजी नाही, आता मुंबईची ट्रिप तर आली, मग आता जायचंय मुंबईला पण सीएनजी नाही, मग आता कस्टमरला पिकअप करायचं, मग जायचं सीएनजी भरायला.
आता नाही.
हा, तसं बी होत आहे समजा.
कन्व्हिन्स केल्यावर कस्टमर ऐकत असेल ना, थांबत असेल ना?
हा म्हणजे
अरे नाही थांबत, तुला काय माहिती.
आम्हाला तर आम्ही डायरेक्ट घालतो कचकीन मध्ये.
<laughs> तुमची रिक्षा आहे, तुमचं कोणी बरोबरी करावा.
नाही, मी बऱ्याच वेळेस यांचं बी फोनवर बघितलंय की फोनवर कधी कधी आम्ही आता काम करत असताना कॉल चालूच असतं एकमेकाला, कुठं आहे काय आहे, किती झालं काय, तर यांचा जरा वेगळाच खेळ असतोय, म्हणजे रिक्षावाल्याचा थोडा वेगळाच खेळ आहे.
हा हा. हम्म हम्म हम्म. <laughs> नाही रिक्षाची टॅक्सीची.
ते डायरेक्ट कस्टमरला घेऊन ह्याच्यात घालतात. त्यांची ट्रिप अशी दहा किलोमीटरची तरी बी ते कस्टमरला घेऊन पंपावर जातात आणि सीएनजी भरतात. आम शक्यतो एवढं होत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कन्व्हिन्स करायचं कस्टमरला की सीएनजी भरायचं आहे म्हणून. नाही म्हणतच नाहीत कोणी. ज्यांना एअरपोर्टला जायचं असते तेच समजा म्हणतात की लवकर घ्या, किंवा पेपर वगैरे असतील कोणाचे तर त्यांना टायमावर पोहोचणं काम असते.
हम्म. ठीक आहे. अं, तुमच्या सहा महिन्याच्या अनुभवावरून सांगा की ह्या धंद्यामध्ये भविष्य आहे का ओला उबेरला, किंवा जे नवीन गाडी घ्यायचा विचार करतायत त्यांनी घेतली पाहिजे का नाही घेतली पाहिजे गाडी, काय सांगाल तुम्ही याविषयी?
धंदा नाही असं म्हणता बी येणार नाही आणि हाय बी म्हणता येत नाही, कारण कसं आहे धंदा आता कमी झालेला आहे, रेट कमी तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, आता मेट्रो वगैरे चालू होतात, धंदा तर कमीच होणार आहे जास्त शक्यतो आहे समजा बाहेर जाणाऱ्यांसाठी, म्हणजे जे लोकल करतात त्यांच्यासाठी नाही, पण बाहेर जे आउटस्टेशनला जाते त्यांच्यासाठी आहे धंदा.
हम्म.
पण इतका बी नाही की त्यासाठी लई क्रायटेरिया कंप्लीट करावं लागते, I D चांगलं ठेवा.
आहे होय.
कधी कधी अशी बी वेळ येते, काल जशी आली तशी एम टी बी यावं लागतं समजा माघारी, असं विषय.
एम टी यायची. हम्म.
धंदा तर नाही. आणि ज्यांना कोणाला गाड्या घ्यायच्या त्यांना तर स्पष्टपणे सांगणे, आधी या एक दोन महिने ह्याच्यावर करून बघा, नंतर तुमच्यात बघा धमक असेल तर करा.
बर. आता तुम्ही एवढं मुंबईची तारीफ करताय तर हे सांगा की लोकल करणं चांगलं आहे का मुंबईचं चांगलं आहे, आणि आउट स्टेशनला गेलं तर काय काय कॉम्प्रोमाइज करावं लागतं ते पण सांगा. किंवा तुमच्या बोलण्यावर तर असंच वाटतं की मुंबईच्या ट्रिपला लयच भारी आहे, तर कधी एम टी नाही यावं लागत. हं?
नाही तसं काही नाही.
हम्म.
कधी कधी होतं बी असं की आता माझे बी मुंबईला जाणारे बरेचसे मित्र आहेत, त्यांच्यासोबत बी बऱ्याच वेळेस होतं.
हम्म.
कधी कधी मला बी माझ्यासोबत बी होतं की बरेच वेळ थांबून सुद्धा ट्रिप पडत नाही.
हम्म.
मी दोन तीन वेळेस असं बी झालंय की मी पडलीच नाही, मग पवईला आहे किंवा एअरपोर्टला आहे तर तिथून पुढं ठा ह्याला या, पनवेलला या, पनवेलहून समजा पडली तर ठीक, पण पनवेल येऊस तर मला पडलेलीच आहे ट्रिप.
हम्म.
लोणावळा तरी समजा शक्यतो नाही पुण्याची पडली पण लोणावळ्यापर्यंत तरी असं झालंय. आणि म्हणजे लोकलचं आणि तुम्ही जर इंटरसिटी जर विचारत असाल तर ज्याच्या त्याच्या करण्यावर आहे.
हम्म.
आता आपण एकटे असल्यामुळे आपल्याला काय अडचण नाही, समजा आपण रात्री उशिरा जरी आलो तरी किंवा रात्री नाही आलो तरी चालतंय, पण ज्यांचं समजा फॅमिली आहे तर त्यांना रात्री येणं गरजेचं असते. त्यामुळं ते आपापलं हे राहिलं की तुम्हाला लोकल करू वाटतंय किंवा इंटरसिटी करू. इंटरसिटीमध्ये विषय एवढाच आहे की लोकलला करण्यापेक्षा इंटरसिटीमध्ये जास्त पैसे होतात आणि जास्त टेन्शन राहत नाही. दोनच कस्टमर समजा जाताना एक आणि येताना एक, एवढंच हे आहे. आणि कॉम्प्रोमाइज जर तुम्ही विचारत असाल तर कॉम्प्रोमाइज एवढंच आहे, कधी कधी तिथं झोपावं लागतं. म्हणजे रात्रीचं समजा <clears throat> उशिरा जर ट्रिप घेऊन गेलो तर मग तिथं झोपावं लागतं. किंवा दुसरा एक प्रॉब्लेम आहे, तिथं मुंबईमध्ये कसं आहे पार्किंगला जागा नसती, रोडवर रस्त्यावर गाडी लावावी लागते. माझ्यासोबत एक असा किस्सा झालेला आहे की एक वेळेस अटल सेतू मार्गे गेट ऑफ इंडियाचा ड्रॉप होता आणि तिथं गेट ऑफ इंडियाला ड्रॉप करून मी साईडला गाडी लावली एका बाजूला आणि थोडंसं म्हणलं नाश्ता वगैरे करून यावा.
<laughs> सांगा सांगा. हम्म. हम्म.
नाश्ता वगैरे करून आलो तर गाडीच गायब झाली, गाडीच नाही तिथं.
हम्म.
<laughs> काय पाहिलं इकडं तिकडं तर एक समोर पोलीस चौकी होती, तिथं गाडी घेऊन गेले होते.
हम्म. हम्म.
गाडी जाऊन विचारलं मी की काय झालं म्हणून, तर ते नो पार्किंगमध्ये गाडी होती म्हणून त्यांनी उचलून आणली होती.
हम्म.
ते बरं झालं की मला तिथं पोलीस चौकी दिसली जवळच एक पाचशे मीटरवर, आणि तिथं मला माझी गाडी बी दिसली.
हम्म. हम्म.
जर समजा दुसरीकडे नेली असती तर मग मला माझी गाडी शोधण्यासाठी आणि त्याच्यासाठी आता तुम्हीच विचार करू शकता की दुसऱ्या सिटीमध्ये गेल्याच्या नंतर जर गाडीच दिसली नाही तर ड्रायव्हरची किंवा मालकाची काय स्थिती होईल म्हणून.
<laughs> बरोबर आहे, बरोबर.
तर झालं तसं, तिथं नेली, तिथं जाऊन विचारलं काय झालं, म्हणजे नो पार्किंगमधून गाडी उचलून आणली, नऊशे रुपये फाईन भरा.
हम्म. हम्म.
पुन्हा त्यांनी गाडीचे डॉक्युमेंट वगैरे चेक केले, त्यात परमिट संपलेलं होतं.
हम्म.
<laughs> त्यामुळे पुन्हा म्हणले ते दहा हजार फाईन आहे परमिटचा.
हम्म.
म्हणलं मी ड्रायव्हर आहे, म्हणजे मी तर स्वतः मालकच आहे, तरी पण त्यांना म्हणलं मी ड्रायव्हर आहे, मला काय माहिती नाही त्यातलं.
हम्म. हम्म.
थोडंसं असं बोलून त्यांना म्हणलं ड्रायव्हर मालकाशी बोला तुम्ही फोनवर.
हम्म.
मग एका मित्राला फोन लावून दिला, ते मग बोलले ते काय बोलायचं, तर मग ते एक दुसरा एक होता त्याला दिले बळच बळच बाराशे रुपयांनी गाडी सोडून आणली.
हम्म.
म्हणजे असं बी होतं बऱ्याच वेळेस. हा.
आणि अं, मुंबईची उष्णतेवर तुम्हाला काही दोन शब्द बोलायचे का?
<laughs> मुंबईची उष्णता जरा जास्तच आहे पुण्यापेक्षा.
हम्म.
पुण्यामध्ये वातावरण थोडं फ्री आहे, तिथं दमट वातावरण आहे एकदम समुद्रामुळं. आणि तिथं असं आपण गाडीच्या काचा लावून गाडीमध्ये बसूच शकत नाही. एकतर एसी लावून ठीक आहे, नाहीतर मग काच तरी खाली करावं लागते, म्हणजे पूर्ण घामच.
कधी क- कधी कधी कधीपासून गाडी चालवता तुम्ही?
गाडी सहा सात महिने झाले,
तरी बी मागच्या दिवाळीपासून किंवा अं, कधीपासून नेमकं कोणत्या महिन्यापासून? मा- मागचा उन्हाळा बघितला का तुम्ही?
जून जून पासून.
म्हणजे सरांनी अजून उन्हाळा बघितला नाही. मुंबईत सगळ्यात खतरनाक असतो एप्रिल, मार्च आणि मे.
उन्हाळा
दमच निघत नाही एसी चालू करून.
जून मध्ये बी जून मध्ये बी भरपूर प्रॉब्लेम आलता मला सुरुवातीला.
अयो, ख- कडक उन्हाळ्यात ना मुंबईत तुम्हाला सांगतो दम निघत नाही. रात्रीचं सुद्धा गाडी चालू करून बरेच लोक असे मी बघितलेत की गाडी चालू करून बसले तर दमच माझ्या माझा त्यातच हा का तर मुंबईमध्ये दमच नाही निघत.
हा चालू करतात त्यापासून
वेट करायचं तिकडे ट्रिप पडू नाही तर नाही पडू, पण अं, एक तर मुंबईत सावली सापडत नाही, आणि ती पार्किंग सापडत नाही, पार्किंग मध्ये सावली सापडायचं तर लांबच राहिलं. त्याच्यामुळे तो मोठा प्रॉब्लेम आहे की मुंबईची उष्णता जरा खतरनाक लेवलला आहे. त्यातले त्यात काही काही लोक ते फाईन बसवतात, जे काही माझ्या गाडीत होता ते मी काढून टाकला पण होता.
एवढं.
ती मुंबईची खतरनाक विषय अं, उष्णता आहे. अजून एक गोष्ट की बुवा अं, असं कधी झालंय का बुवा नेमकं तुम्हाला आता बघ, तुम्ही किती वाजता जेवता दुपारचं?
दुपारचं एक एक दोन तीन समजा ते टायमिंग नुसार कसं एक दोन समजा शक्यतो.
एक दोन एक दोन हा एक दोन वाजता. आणि समजा बारा वाजता जर तुम्हाला ट्रिप पडली तर मग काय करता?
हां,
जेवायचे राहिले तुमचं दुपारचं, मग
ऑप्शन असतं फूड मॉल, नसेल नसेल तर मग ट्रिप सोडल्याच्या नंतर तसं काय आपल्याला जेवणाबद्दल काय वाटत नाही, थोडं मीच तब्येत हा कॉम्प्रोमाइज आहे त्यामध्ये.
कस्टमर मला <laughs> आणि जेवणाबद्दल पण ती कॉम्प्रोमाइज आहेच ना की बुवा बारा वाजता नेमकं तुम्ही जेवायला बसणार आहेत, तेवढ्यात आपल्याला मुंबईची ट्रिप येते, मुंबई एअरपोर्ट दोन हजार रुपये, आणि ते उचलताना लय भारी वाटतं, पण भूक लागलेली असती आणि कस्टमर म्हणतो एअरपोर्टला जायचे, लवकर जायचे, चला चला चला, मग डायरेक्ट ते ट्रिप ड्रॉप करायला पाच वाजतात, मग आपण सकाळी जेवलेलं डायरेक्ट पाच वाजता जेवावं लागतं, असं बी बऱ्याच वेळा होतं.
नाही
ते एक कॉम्प्रोमाइज आहे, हे पण लक्षात घ्या. आता सरांच्या बोलण्यावर असं वाटतं लयच भारी मुंबईची ट्रिप, पण त्यांनी आता कसं आहे सहा महिने झालं सरांना अनुभव आहे, जे जुने खेळाडू आहेत त्यांना माहित असेल मुंबईचे काय नफे तोटे आहेत. <clears throat> आता मी जवळजवळ दोन वर्ष झालं मुंबई पुणे करतोय, तर सरांना आता नवीन नवीन मजा वाटती, पण आता <laughs>
<laughs> अजून बघ, पूर्ण अनुभव नाही आलेला, त्यामुळं दुसरं एक मला तुम्हाला सगळ्याला सांगायचं आहे की खरंच जर तुम्हाला खरंच गाडी घ्यायची असेल किंवा शक्यतो गाडी घेऊच नका, आधी अनुभव घ्या.
हा हा
आणि जर समजा जरी अनुभव घेतल्याच नंतर घ्यायची जरी ठरली तर नवीच घ्या, सेकंडच्या नादालाच लागू नका, कारण सेकंड गाडी गाडीचं जरा हेच आहे, प्रॉब्लेमच आहे. तर एक तर दोन तीन वर्षच वापरायला भेटती, चार वर्षच वापरायला भेटते. दुसरी दुसरा प्रॉब्लेम की इंजन कसं आहे, जुन्या मालकाने कशी वापरलेली, किती मीटर रिवर्स घेतलेले, कारण टॅक्सी परमिट गाड्या टी परमिट गाड्या म्हणजे कसं आहे की त्या चालवलेल्याच असतात जास्त, म्हणजे एक लाख आणि दीड लाख काहीच नाही, एका वर्षातच एक लाख होती गाडी.
हम्म हा
आणि तुम्ही घ्यायला गेला, तुम्ही बाय शक्यतो घ्यायला गेल्याच्या नंतर मीटर ते मालक दाखवतोय की एक लाख चालली किंवा एक लाख वीस हजार चालली, एक लाख तीस हजार चालली, ते काहीच नसतंय. तीन वर्षाची गाडी सुद्धा तीन लाख चाललेली असती, हे खरं आहे.
<laughs> तीन वर्षाची गाडी मी चार लाख चाललेली बघितली, म्हणजे तीन नाही चार वर्षाची गाडी होती, चार लाख चालली होती.
हा म्हणजे ते हा ते ते एक रेग्युलर रनिंग असं हसत खेळत एवढी गाडी चालती, कारण माझीच गाडी माझ्यापाशी आल्यापासून एक सत्तर ऐंशी किलोमीटर चालली.
हम्म हम्म आणि परमिट गाडीवर काय काय लोक डबल ड्रायव्हर सुद्धा घेऊन मोकार पळवतात.
हम्म. बरोबर आहे.
तुमच्या गाडीच किती किलोमीटर आहे?
एक लाख नव्वद हजार काहीतरी आहे.
ओरिजिनल आहे का?
नाही ओरिजिनल नाही, ते <laughs>
दिवस मारलेला आहे.
<laughs>
रिवर्स मारलेलं आहे ते. दुसरे गाडीचं मीटर जर कमी केलं असेल मालकानी तर ते कसं चेक करा सांगतो तुम्हाला.
हम्म हम्म
शक्यतो ते इंजिनवर बी बघतात मेकॅनिकल लोक, त्यांना अनुभव असतो ते बी बघतात. आणि दुसरे एक ऑप्शन आहे आपल्यापाशी की त्याला मागच्या चार पाच सर्व्हिसिंगचे बिल दे म्हणायचं, कारण सर्व्हिसिंग ज्या ज्या टायमाला होती त्या त्या टायमाला मीटर चेक केलेलं असतं.
हा हा
म्हणजे जर गाडी मालकाला जर गाडी विकायची असेल तर तो एक दोन महिन्यात विचार करू शकतो, बाबा एक दोन महिन्यापासून गाडी विकली आहे असं सांगू शकतो.
हम्म.
पण मागचे सहा सात आपण जर सर्व्हिसिंगचे जर बिल घेतले तर त्यामध्ये समजतं आपल्याला की कोणत्या कोणत्या किलोमीटरला गाडीची सर्व्हिसिंग झाली आहे म्हणून. आणि जर हे जर देण्यामध्ये तो जर नकार देत असेल तर शंभर टक्के समजायचं की गाडीची रनिंग कमी केली म्हणून, मीटर बॅक केलं म्हणून.
मग तुम्हाला एवढं कळत होतं, मग तुम्ही कसं काय फसला?
आता मला हे कळत आहे.
आता आता हुशार झालेत ना ते हागून.
<laughs> विषय असा आहे.
बर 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 बर. अजून एखादी गोष्ट आहे का अशी सांगा सांगण्यासारखी, असा मजेदार किस्सा कोणता एखादा?
आता संपलं वाटतं.
अं, संपलं संपलं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि पुढचा सरांचा व्हिडिओ तो नक्की बघा. तो रिक्षाचा व्हिडिओ येणार आहे, रिक्षाची काय कहाणी आहे ती पण कळेल तुम्हाला. आणि तुम्हाला पण असाच अं, अनुभव शेअर करायचा असेल तर एक इंस्टाग्रामला नक्की मेसेज करा. धन्यवाद.